स्वर्गीय रणजित सर निंबाळकर मित्रांनो, हे नाव गेले काही महिने आपल्याला बैलगाडी क्षेत्रात ऐकायला मिळत नाही. गेल्या गेल्या अ, महिन्यांमध्ये जे काही घडलं त्याच्यामुळेच हे नाव कुठेतरी बैलगाडी क्षेत्रातून गायब झाले. पण मित्रांनो, हे नाव पुन्हा एकदा नक्कीच गाजताना आपल्याला पाहायला मिळेल बैलगाडी क्षेत्रात. मित्रांनो, मुंबईचं एक एका मुलाने फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठी एक नवीन खरेदी केली. अ, त्या ती वासरू आत्ता सात ते आठ महिन्याचा आहे. नक्कीच आपल्याला बिनजोड मैदानात मैदानात पाहताना दिसेलच. आणि त्या वासराचं नाव मित्रांनो ठेवलं आहे आदत किंग सुंदर. जर आपण पाहिलं तर मित्रांनो, सरांचा सरांचे दोन नंदी होते, त्यातील एक सुंदर होता. आणि सरांसोबत जे काही घडलं तेव्हापासून सुंदरा सुंदर बैलगाडी क्षेत्रातून दूर गेला आहे. सुंदर आपल्याला तेव्हापासून बैलगाडी क्षेत्रात पाहताना दिसलं नाही. पण मित्रांनो, त्याच नावाने एक नवीन खरेदी केली, आदत किंग सुंदर. नक्कीच आपल्याला बैलगाडी क्षेत्रात पुन्हा एकदा सरांचं नाव करताना दिसेलच. त्या मुलाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. जर आपण पाहिलं तर मित्रांनो, आजकाल सा सक्का भाऊ भावासाठी करत नाही, कोणी कोणासाठी काय करत नाही, पण या मुलाने फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठी ही नवीन खरेदी केली. यावरून मित्रांनो समजून येते की त्या मुलाचं किती प्रेम असेल सरांवरती. नक्कीच त्या मुलाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.